मुंबई शिवसेना शिंदे गटाच्या वतीने संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन आज बाळासाहेब भवन येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले नीलम गोरी यांच्यावर संजय राऊत यांनी आरोप केले त्या आरोपाच्या निषेधार्थ आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या यावेळी शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली त्या म्हणाल्या की संजय राऊत यांनी निलम यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो महिलांबाबत ते नेहमीच वाईट भाषेत टीका करत असतात शिवसेना महिला सेनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रभर संजय राऊतांविरोधात आंदोलन केले जाईल असे देखील शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रे म्हणाल्या पुढचं पाऊल काय असणार सगळ्या ठिकाणी अशा प्रकारची आंदोलन दोन दिवसापासून सुरू आहे आज मुंबईतल्या सर्व महिलांच्या वतीनं या ठिकाणी जोडे मारू आंदोलन करतोय आज तुम्ही हे जोडे मारू आंदोलन करतायत

कुठले पुरावे दिलेले त्याचे पुरावे पूर्व बघा बोलायचं असेल तर पुढे सरकार आमच्याकडे खूप जे अनेक वर्ष गेले वीस वीस बावीस पंचवीस वर्ष पक्षात काय करतायत त्यांना पाचशे वर्षापूर्वी आलेल्या लोकांनी शिकवली